बार्शी तालुक्यातील वैराग येथे धक्कादायक प्रकार. गोरगरिबांना हक्काचे धान्य उपलब्ध व्हावे यासाठी शासनाने स्वस्त धान्य योजना सुरू केली आहे. मात्र काही अडल्या नडलेल्यांना धान्य सोडाच, त्यांना धान्याच्या नावाखाली बोगस रेशन कार्ड देऊन फसवणूक करण्यात येत असल्याचा प्रकार वैराग येथे आढळून आला आहे. या बोगस रेशन कार्डबाबत जेव्हा पुरवठा शाखेला विचारले जाते तेव्हा आम्ही बघतो म्हणून वेळ मारून नेली जात आहे. यावरून चोराला सावरण्याचा प्रयत्न होत असल्याचे दिसून येत असून बोगस रेशन कार्डचा सुळसुळाट अजूनही सुरूच असल्याचे समोर आले आहे. वैरागमध्ये अशी दोन बोगस रेशन कार्ड मिळून आली आहेत. मग बार्शी तालुक्यात अशी बोगस रेशन कार्ड काढून देणाऱ्या एजंटांची संख्या किती असेल याची कल्पना न केलेलीच बरी. याबाबत वरिष्ठ पातळीवरून योग्य ती चौकशी करून दोषींवर योग्य ती कार्यवाही करण्याची मागणी नागरिकांकडून आता जोर धरू लागली आहे.
माझं नाव शबाना हंजीर पठाण.
हां.
मी रेशन कार्डासाठी, म्हणजे मी रेशन कार्ड आमचं आहे सर्जापूरचं, पण आम्हाला ती गमावल्यामुळं आम्ही नवीन काढलं रेशन कार्ड.
हां.
त्याच्यामुळं आम्हाला आम्ही रेशन कार्ड काढून देतो, तुम्हाला दहा दिवसात देतो म्हणून सांगितलं होतं.
हां.
दहा महिने झालं त्यांनी अजून आम्हाला रेशन कार्ड आमच्या हातात दिलं नाही. आता दिलं तर नुसतं बोगस करून दिलं की ह्याच्यावर नंबर पण पाडून दिला नाही, काय त्यांच्यावर दिलं नाही.
हं.
आणि पैसे घेऊन त्यांनी आमच्याकडनं एवढं हे केलेलं आहे.
किती पैसे घेतले?
पाच हजार रुपये घेतले.
त्यानं पाच हजार रुपये मागणी टाकली होती.
हां.
हां.
त्यांनी पाच हजार मागणी टाकली होती, म्हणला पाच हजार रुपये द्या तुम्हाला मी पंधरा ते वीस दिवसात रेशन कार्ड देतो.
हां.
त्यांनी रेशन कार्ड काय दहा महिने झाले दिले नाही.
तो रेशन कार्ड द्यायला काढण्यासाठी काय काय कागद दिली?
त्यांनी आम्हाला फक्त चार आधार कार्ड मागितले, बाकी
अजून
बाकी
काय बाकी काही मागितले नाही.
कायच मागितलं नाही तुम्हाला?
काहीच माहित नाही.
तेच पत्रकार तेच म्हणताय, मी पत्रकार आहे, मी ह्याचा पी आहे, त्याचा पी आहे, कुणाचा पी आहे, निंबाळकरचा आहे, कुणाचा आहे,
तोच म्हणतोय मी पत्रकार आहे, माझं हे आहे,
हं.
ह्या पवार कुठलं ते ह्याचा बी आहे म्हणते ते वरचं ते काय नाव डॉक्टरचं परत डॉक्टरचं नाव
ते असं सांगितलं त्यांनी.
Incoming voice call from.
सगळ्याचे नाव सांगते ते ते पी ए म्हणून सगळं आहे म्हणतोय.
हां.
पी ए कोणा कोणाचा पी आहे आमच्यावर नंबर टाकून दिला नाही.
आणि तुम्हाला काय केलं? हां.
आम्हाला धान्य मिळावं असं आमचं नंबर टाकून देण्यासाठी आम्ही पैसे दोन हजार रुपये त्याला दिले.
तुमचं काय नाव आहे?
आणि त्या शिवाजी पवार.
बरं, तुम्ही कुठलं?
आम्ही मायल्याकराचं दोघाचेच आहे.
तुम्ही कुठलं?
इथलाच कोपर वैरागचा आम्ही आहे.
बरं, तुमचं तुम्हाला काय म्हणून रेशन कार्ड दिलं नवीन बदलून?
ते काय म्हणलं, मी कार्डावर नंबर टाकून दिला वन नाईन म्हणला तिथे दिसतं का बघा जा.
त्यांना दोन हजार रुपये घेतले फक्त नंबर टाकण्यासाठी.
आणि मला म्हणतंय इथं तिथं बोलू नका, माझं काय सांगू नका. म्हणजे ही काय झाकून आला सांदे बळानं जाऊन का आमच्याकडून पैसे घेऊन खातो काय?
हां. मग तुम्हाला रेशन कार्ड त्यांनी दिलं का नाही ते?
कार्ड दिलंय माझ्यावर निसर्ग ही सगळं आहे.
हां.
मला ऑनलाईन पाहिजे होता रेशन दुकानचा मला.
मग आता तुम्हाला कार्ड दिलं होतं, हिने काय म्हणले ऑनलाईन झालेलं नाही म्हणले.
हे काय नाही ऑनलाईन झालं नाही भया म्हणला आपला.
किती दिवस झाले तुम्हाला करून दे?
हे काय म्हणून सांगितलं.
ते सांग दोघीचा संघ दिलेला होता आम्ही.
दहा दहा महिने झाले का तुम्हाला?
हा, दिवाळी दिलेला आहे, दिवाळी झाल्या झाल्या दिलेला आहे. आता सहा महिने होऊन गेला, सहा महिन्याच्या वर झाला, आता दहा महिन्याचा चालू आहे.
हं. हां.
मग ह्यांना काय पैसे खाऊन आमचं घरातच हिंडतोय, बायकोच्या मागं हिंडतोय कुठं बी. आम्ही हात मोडला, पाय मोडला, काय मोडला, मला ही झालं ते झालं, मला दुखणं आहे. मग ह्याचं दुखण्याला काय करायचं आम्हाला? हा, का आम्ही ह्याच्या दुखण्यासाठी पैसे देऊ आणि आमचं काम ठेवून ते त्याच्या दुखणं भागवतो का मग?
आता या रेशन दुकानदाराने सांगितलं की तुम्हाला ह्याच्यावर रेशन मिळत नाही म्हणून, आणि त्यानं सांगितलं की
हा, मिळत नाही. जेव्हापर्यंत होपर्यंत ऑनलाईन नंबर देत नाही तिथवर तर तुम्हाला ही माल देत नाही ते आम्हाला.
आणि त्यानं सांगितलं तुम्हाला ऑनलाईन करून देतो म्हणून तुमच्याकडनं पैसे घेतले का?
हा, आमच्याकडून पैसे घेतले होते त्यांना.
बरं.
आम्ही सगळं तुमचं काम क्लिअर खर्च करून देतो म्हणला. मला तर म्हणलं तर महिन्यात करून देतो तुझं तर ताई म्हणला. महिना बिल गेला आता किती झालं, सहा महिने होऊन दहा महिने दहावा महिना लागला. मग काय करायचं? मग असं करायला लागलं लोकांना, गरीबाला तर काय खायचं म्हणलं आम्ही रोज कामाला जातो की हा लोकांच्या बांधाला जाऊन कष्ट करायचं आणि ह्याला पैसे द्यायचं म्हणजे काही काय सोपं पिप आहे का ह्याला?
रोज एका बांधाला जाऊन खाता आम्ही, रोज लोकांकडनं काढून आणून पैसे दिले त्याला आम्ही.
पुढं तक्रार केली का ह्याच्याविषयी मग आता?
तक्रार केलीच नाही, जायचं होतं
आजच जस्ट आम्हाला रेशन
हे आधी आधी
गेलं का आपलं हे
कार्ड दिलं, आम्ही चेक
चौकशी करा
काम झालं तर कसं तक्रार
कटिंग करायला आलो.
म्हणलं ना, अगोदर रेशन
करायची ना म्हणून.
आजच कळालं का तुम्हाला?
हा, आजच कर,
हा, आज चेकिंग करायला आला तर त्यांनी म्हणलं चेक
त्यांनी काय सांगितलं
कार्ड तुम्हाला देऊन किती दिवस झाले?
कालच रात्री दिलं त्यांना.
त्यांनी काय सांगितलं
आणि तुम्ही असं काय रेशनला आला का लगे?
हा,
बरं.
ते काय म्हणले की तुम्ही रेशन दुकानला ह्यांचं नाव सांगितलं, ह्यांचं नाव
मग हे बा बाया काय म्हणला आमचा पवाराचा, मला येत आहे का दुकानात तुम्ही आल्यावर मी बघतो म्हणला, टाकलं
हां
सांगितल्यामुळं आम्ही इथं आलो चौकशीसाठी.
का नाही ते कळतंय मला बी म्हणला.
मग ह्यांनी चौकशी केली तर ही म्हणले तुमचं कार्ड बोगस आहे.
मग त्यानं बघितलं टाकून तर नाही म्हणला ह्यात आलं.
हां.
हा, मग तुम्ही हे जे ही कुठनं कार्ड काढलं तर आम्ही त्यामुळे ही
आणि अजून माझं नाव सांग नको म्हणते, म्हणजे काय सांग नको. हा,
कार्ड बोगस आहे तुम्हाला कसं कळालं?
त्यांनी आता सांगितलं.
आम्ही रेशन दुकानात चौकशी करायला आलतो ना, म्हणजे त्यांनी नाव सांगितलं होतं की सोमनाथ पवारांकडे जाऊन तुमचं रेशन कार्डाचं हे करा म्हणून.
हां.
मग त्याच्यामुळं आम्ही तिथं जा ती त्यांनी ते सांगितलं ना.
हे जे आहे का हे आकडा हे रॉंग आहे, फेक बोगस आहे. आणि दुसरं म्हणजे इथं जे उत्पादन ते असतं ते काय लिहिलेलं नाही. इथं तारीख असते त्यांनी सही करून पाठवलं. ही सही बा कोणाची काय आहे, तारीख बी नाही, इथं काय नाही.
काय केलं? काहीच केलं नाही ह्याच्यावर, काहीच केलं नाही त्यानं, काहीच केलं नाही.
हे जे बारा अंकीचे नंबर असते ते इथं असते, त्यांनी इथं टाकून दिलेलं आहे.
हा,
आणि ह्याला दोन हजार रुपये घेतले त्यांनी आणि ह्याला
आणि
असंच काय असं करते ती का?
पाच हजार रुपये घेतले.
असंच कामं करते ती का?
आणि नंबर पण चुकीचा आहे का?
नंबर बी चुकीचा आहे.
नंबर चुकीचा, सगळं चुकीचं.
हां.
मी तिकडला नंबर नको म्हणून मला हिथला रेशनचा खायची म्हणलं होतं नंबर, फक्त कसा हिथल्या रेशनचा नंबर द्या मला मला तेवढ्यासाठी आपण पैसे त्याला ते दिले नाही, त्यानं काही काम केलं नाही.
बरं.
आणि मी म्हणला की लय कामं चांगली करतो, काय कामं करतोय चांगली?